Ahilyanagar जिल्हा हा खरं तर संतांची, देवांची भूमी. या जिल्ह्यात दोन नाथांच्या समाधी आहेत. ज्या पैस खांबाला टेकून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते श्री क्षेत्र नेवासे याच जिल्ह्यात आहे. याशिवाय स्वयंभू शनिशिळेचे श्री क्षेत्र शनिशिंगणापूर, स्वच्छतेसाठी देशात प्रसिद्ध असलेले गुरु दत्तात्रयांचे श्री क्षेत्र देवगड, आई मोहटा देवीचा मोहटागड, भगवान विष्णूंनी मोहिनीचा अवतार घेतलेले मोहिनी राजाचे नेवाशातील मंदिर आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आयुष्यभर फकीर राहत दीन दुबळ्यांची सेवा केलेले साईबाबांचे मंदिर या जिल्ह्यात आहे. ही सगळी देवस्थाने आपल्या परीने स्वयंभू आणि समृद्ध असली तरी शिर्डीच्या साई संस्थानच्या श्रीमंतीचा देशात दुसरा क्रमांक लागतो. गेल्या वर्षभरात या देवस्थानाला सुमारे 850 कोटींची देणगी जमा झाली आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदाची देणगी ही सुमारे 31 कोटींनी जास्त आहे. दरवर्षी या देणगीत वाढ होतच आहे. मात्र या पैशाचे नेमके काय होते हा प्रश्न तुम्हा आम्हा सर्वांनाच पडतो. तर चला या देणगीचे नेमके काय होते याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24. Sai संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन 25 डिसेंबर ते 2 जानेवारी या सुट्ट्यांच्या काळात साई संस्थानच्या झोळीत जमा झालेल्या रकमेची माहिती दिली. या नाताळच्या सुट्ट्यांच्या काळात सुमारे 8 लाखांहून अधिक भाविकांनी साई समाधीचे दर्शन घेतले. या 8 दिवसात साई संस्थानला एकूण 16,61,80,862 रुपये मिळाले. दानपेटी, देणगी काउंटर, PRO शुल्क पास, ऑनलाईन देणगी, सोने चांदी या सगळ्यांच्या रूपात ही देणगी मिळाली. फकीराचे जीवन जगलेले आणि देश विदेशातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले साईबाबांच्या झोळीत दरवर्षी भरभरून दान येते. गेल्या वर्षीचा म्हणजेच 2024चा विचार केला तर शिर्डीच्या साईबाबा समाधी मंदिरात वर्षभरात सुमारे 3 कोट्यांहून अधिक भाविकांनी हजेरी लावली. त्यांनी तब्बल 836 कोटी रुपयांची देणगी विविध माध्यमातून दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 31 कोटी रुपये अधिक उत्पन्न संस्थांना मिळाले. साईबाबा संस्थानचा कारभार हा राज्य सरकारच्या अखत्यारीत चालतो. विश्वस्त मंडळ नसल्याने न्यायालयाने नियुक्त केलेल्या त्रयस्थ समितीतर्फे सध्या कामकाज केले जाते. संस्थांच्या यावर्षीच्या अहवालाला विधिमंडळाच्या अधिवेशनात काही दिवसांपूर्वी मंजुरी देण्यात आली होती. त्यातून देणगीची आकडेवारी समोर आली. मंदिरात भेट दिलेल्या भाविकांनी 451 कोटी रुपयांची देणगी दानपेटीत टाकली. ही रक्कम नक्कीच डोळे दिपवणारी ठरली. अन्य माध्यमातून देवस्थानाला 819 कोटी 57 लाख रुपये मिळाले. मागील वर्षापेक्षा यात सुमारे 31 कोटींची भर पडली. साईबाबा संस्थानतर्फे बँकांमध्ये केली जाणारी गुंतवणूक 2916 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. 2023च्या तुलनेत 2024 या वर्षात यात 316 कोटींची भर पडली.
गेल्या वर्षभरात संस्थानने पायाभूत सुविधा उभारण्यासाठी 289 कोटी 48 लाख रुपये खर्च केले. यातही गेल्या वर्षीच्या तुलनेत 91 कोटी 48 लाख रुपयांची वाढ झाली. सर्वाधिक 141 कोटी 17 लाखांचा खर्च आरोग्य सुविधांसाठी झाला. वर्षभरात 9,19,000 रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत. भाविकांसाठीच्या प्रसादालयासाठी 93 कोटी 11 लाख रुपये खर्च झाला आहे. सुमारे 1 कोटी 58 लाख भाविकांनी या मोफत महाप्रसादाचा लाभ घेतला. सशुल्क दर्शन पासचा लाभ 30 लाख भाविकांनी घेतला. त्यातून 60 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. सुमारे 33 लाख भाविक भक्त निवासात राहून गेले. संस्थानला मिळालेल्या देणगीचा विनियोग श्री क्षेत्र श्री साईबाबा हॉस्पिटल, श्री साईनाथ रुग्णालय, श्री साई प्रसादालयातील मोफत भोजन, शैक्षणिक संस्था, बाह्य रुग्णांची मदत, साई भक्तांच्या सुविधांसाठी उभारण्यात येणारे उपक्रम आणि विविध सामाजिक कार्यांसाठी केला जातो. सरकारने परवानगी दिली आणि संस्थांनी ठरवलं तर नगर जिल्ह्यातील सगळी प्रलंबित कामेही या पैशातून होऊ शकतात. संस्थांचे सुमारे 3000 कोटी रुपये सध्या बँकेत आहेत. मात्र सध्या संस्थान आरोग्य, पाणी, वीज, भाविकांची सोय आणि परिसरातील विकास कामे यावर भर देत आहे. अनेक लोकाभिमुख उपक्रम राबवत आहे. साई संस्थांमुळे जिल्ह्याच्या वैभवात भर पडली आहे हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.